तंत्रज्ञानाची प्रगती झाली आणि ह्या तंत्रज्ञानाच्या प्रगतीबरोबर अनेक गोष्टी आपणासमोर येत आहेत. ह्याच्यामध्ये आधुनिक काळातील ChatGPT असेल किंवा AIचं तंत्रज्ञान आहे. हे AIचं तंत्रज्ञान वापरून आपण स्वतःला प्रेझेंट करण्याचा जो प्रयत्न करतोय, हा प्रयत्न आपणाला भविष्य कालावधीमध्ये निश्चितपणे हानिकारक ठरू शकतो आणि त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून याबाबतचे तोटे जे आहेत, या तोट्यांची माहिती आपण घेणार आहोत. आपण जर ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर निश्चितपणे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. AI हे मानवाच्या हितासाठी खऱ्या अर्थाने आहे. अनेक बाबी या AIने मानवासाठी सुकर केलेल्या आहेत. मात्र या सुकर झालेल्या बाबींबरोबरच अनेक अशा गोष्टी आहेत या मानवी संकल्पनेला हानिकारक ठरू शकणाऱ्या आहेत किंवा आपणा सर्वांना या हानिकारक ठरणाऱ्या आहेत आणि म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतोय. परवाच एका मित्राने मला असं सांगितलं की मी माझा एक फोटो तयार केला AIला त्या ठिकाणी. आता जे नवीन ॲप्स आलेले आहेत, आता ज्या नवीन AIच्या बाबी आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी एक फोटो तयार केला आणि त्याच्यामध्ये मी अशी आज्ञा दिली, एके ठिकाणी फिरायला गेलेलो आहे आणि मी बाईकवर आहे आणि माझ्यासोबत माझी गर्लफ्रेंड आहे आणि अशा पद्धतीचा फोटो मला बनवून दे. काही क्षणातच तो तशा पद्धतीचा रिअल वाटणारा, अगदी तंतोतंत कुठेतरी फिरायला गेलेलो आहे अशा पद्धतीचा फोटो त्याचा समोर आला आणि त्यांनी तो अगदी अत्यंत आनंदाने त्याच्या मित्रालाही पाठवला आणि सांगितलं, बघ मी गर्लफ्रेंड पटवली आणि त्या ठिकाणी फिरायला गेलो होतो, तुला अजूनही गर्लफ्रेंड पटवता आली नाही. हे तो मला अगदी अत्यंत आनंदाने सांगत होता. मात्र मी हे सगळं ऐकून घेतल्यानंतर मी त्याला म्हणालो, ठीक आहे, तू फोटो काढलास, तुला आनंद झाला, तू पाठवलास, शेअर केलास, पण तुझं आता वय जे आहे हे 21-22चं वय आहे. अजून 4-5 वर्षांनी तुझं लग्न होईल आणि मग हे 4-5 वर्षांनी तुझं लग्न झाल्यानंतर जर कदाचित तुझा हा फोटो जो तू AIच्या माध्यमातून तयार केलेला आहेस तो खोटा आहे हे तुला माहिती आहे, परंतु अजून 4-5 वर्षानंतर तुझं जेव्हा लग्न होईल त्यावेळेस जर गुगल ड्राईव्हमधून हा फोटो तुझ्यासमोर मेमरी म्हणून जर आला किंवा हाच फोटो जर तुझ्या होणाऱ्या भावी पत्नीने जर बघितला तर तिची रिॲक्शन काय असेल? त्याला माझ्या बोलण्याचा जो काही रोख होता हा रोख समजला आणि तो काही वेळ स्तब्ध राहिला. मला त्याला जे सांगायचं होतं ते काही शब्दांमध्ये सांगून झालेलं होतं आणि ते शब्द आपणा सर्वांसाठी सुद्धा आहेत.
AIचा वापर करून अशा पद्धतीने अनेकजण, मुली असतील, तरुण आहेत, अनेकजण अशा पद्धतीचे व्हिडिओज, अशा पद्धतीचे फोटोज तयार करत आहेत. याच्यातली एक संकल्पना आपण निश्चितपणे समजावून घेऊ की आपण ज्या वेळेस अशा टूल्सना, अशा ॲप्सना आज्ञा देतो की मला अशा अशा पद्धतीचे कपडे घातलेले, शर्ट घातला असेल, कोट घातला असेल, तशा पद्धतीची इमेज माझा फोटो बनवून पाठव, तर ते जे टूल्स आहे ते निश्चितपणे तशा पद्धतीची आज्ञा मान्य करतं, पाळतं आणि आपल्या तशा पद्धतीचा फोटो आपल्याला देतं. पण ह्याच्या विरुद्धची जर एखाद्याने आज्ञा दिली की मी तुला एक फोटो देतोय आणि त्या फोटोवर अशा अशा पद्धतीचं जे असभ्य आहे, जे अश्लील आहे किंवा जी गोष्ट एखाद्याला गैर मार्गाला घेऊन जाऊ शकते, अशा पद्धतीची त्यांनी जर आज्ञा त्या ठिकाणी ॲपला केली तर ते तशा पद्धतीचं इमेज, फोटो, जो तुमचा चेहरा आहे, तुमचं शरीर आहे आणि तुमचं शरीर असेल तशा पद्धतीचा जो तुम्हाला आवडणार नाही अशा पद्धतीचा फोटो, अशा पद्धतीचा व्हिडिओ निश्चितपणे बनवून देऊ शकतो. तुमचा फोटो आहे आणि तुमच्या बाजूला अनोळखी कोणीतरी व्यक्ती त्या ठिकाणी बसलेली आहे, अशा पद्धतीचे फोटोसुद्धा येऊ शकतात. आणि ह्या तंत्रज्ञानाचा दुरुपयोग व्हायला वेळ लागणार नाही आहे. येत्या कालावधीमध्ये या समस्येवर कुठेतरी तोडगा काढण्याची गरज भासणार आहे. ही समस्या जगाला भेडसावणार आहे, जी आत्ता आत्ता आपल्या भारत देशामध्ये सुरू झालेली आहे. हे एक वेड आहे, एक फॅशन आहे. रातोरात चांगलं दिसावं, सगळ्यांसमोर माझी छबी चांगली जावी, हा हेतू सगळ्यांचा असतो. परंतु त्याचे तोटेसुद्धा आपण सगळ्यांनी समजावून घेतले तर त्यासाठी सारासार विचार, सारासार विवेकबुद्धी वापरणं गरजेचं आहे. तरुण असतील, तरुणी असतील, कोणीही असो, अशा पद्धतीच्या ह्या आताची जी प्रवाहपतित होण्याची जी मालिका आहे किंवा ज्या प्रवाहाबरोबर वाहत जाण्याची जी काही ओढ लागलेली आहे, चढाओढ लागलेली आहे, या चढाओढीमध्ये सामील होत असताना कुठेतरी थोडासा विचार करणं आवश्यक आहे. आणि कोणत्या पद्धतीचे फोटो तयार करावे हे सुद्धा आपण जर आपल्या बुद्धीनुसार विचार केला तर निश्चितपणे आपल्याला शहाणपणा येईल. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आपण सगळ्यांनी सावध होऊन त्या ठिकाणी हे जे नवीन आधुनिक साहित्य आहेत, आधुनिक साधनं आहेत, त्यांचा वापर करताना सारासार विवेकबुद्धी वापरली तर निश्चितपणे ही जी आधुनिक काळातली जी काही साधनं आहेत, हे जे AI tools आहेत, या AI टूल्सचा उपयोग हा चांगल्यासाठी निश्चितपणे होईल. समाजकंटक गैरवापर निश्चितपणे करतील. यावर आपण सगळ्यांनी जर विश्वास ठेवला तर निश्चितपणे कोणताही अनर्थ भविष्यात होणार नाही. आणि म्हणून AI साधनांचा वापर करताना आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आपल्या शरीराचा, आपल्या बॉडीचा उपयोग दुसरा वाईट हेतूने तर करणार नाही ना, हे जर आज आपण मनामध्ये निश्चितपणे ठरवलं तर निश्चितपणे होणारा जो काही भविष्य कालावधीमध्ये होणारा जो काही तोटा आहे किंवा जो दुरुपयोग आहे, हा दुरुपयोग आपण टाळू शकतो. आपणाला या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे निश्चितपणे सांगा. आणि आपण जर या ज्ञानम यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.